आम्ही आलो आहोत आज गणपतीपुळ्याला गणपतीचं दर्शन घ्यायला. चला मग आपण गणपती बाप्पाला भेटूया.
मी काढू काकी?
हॅलो, नमस्कार. आम्ही आज आलो आहोत गणपतीपुळ्याला. मी आमची सगळी घरची मंडळी आहेत. हाय. हे आपण उंदीर मामाचं दर्शन घेऊया आणि पुढच्या दर्शनाला जाऊया. चला. हा मंदिराचा गाभारा आहे.
नऊ तारखेला गुढीपाडवा आहे. नाव पत्ता आपल्याला सांगा.
हा गणपतीपुळ्याचा अथांग महासागर.
गाडीकडे या, गाडीकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की.
उंदीर मामा की जय. चार
हा फोटोग्राफर बघितलं.
कष्ट घेऊन.
ते पण बरोबर. साक्षी, सेल्फी काढूया.
अरे हा, एक
काय ग, परीला घ्यायला आलेली, बसली होती एक दीड तास.
हॅलो, हा काय काय नाही नाही केलेला. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, विचारतो. हा, आम्ही बाहेर आहोत, विचारतो. कुठे ठेवला?
मस्त येतील ना फोटो पण. जाऊन दे पण आता काय करायचं.
हॅलो, अरे ते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.